सो हा जो वे आहे इथून हा कलावंतीन दुर्गाकडे जातो आणि इथून जस्ट लेफ्टला तुम्ही बघितलं तर इथे एक गुफा आहे जी की आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत. गुफेमध्ये जाताना जर तुम्ही बघितलं तर इथे नक्कीच श्री हनुमानाचं आपल्याला चित्रां चित्रांतर केलेलं दिसेल.
Let's go inside.
आणि तुम्ही बघितलं तर इथे एक लेफ्ट टर्न आहे आणि त्याच्यानंतर नक्कीच हिला आपण गुप्त गुफा असं म्हणू शकतो. आणि इथे एक वटवाघूळ आहेत आणि ही जर गुफा बघितली तर इथे नक्कीच पंधरा ते वीस माणसं राहू शकतात, एवढी मोठी गुफा आहे. तीन ते चार वट वटवाघूळ आहेत इथे जे फिरतात. तर आपण इथूनच परत जाऊ.
तर मित्रांनो, आता आपला kalavantidurg किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आपण प्रबलगडाची सफर करतोय. प्रबलगडाच्या दिशेने आपण वाटचाल करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तोही शॉर्टकट मारून, कारण मधमाशा कधी अटॅक करू शकतात आपल्यावर, म्हणून आपण शांतपणे मिळेल त्या वाटेने कंटिन्यू करतोय.
मित्रांनो, आता आपण या ठिकाणी विसावा घेऊन ऑरेंज खातोय, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळेल आणि दुसरी गोष्ट ऑरेंज खाल्ल्याने एनर्जी मिळते. तर बघा, हा आहे आपला सर्वांचा लाडका शुभम आणि तो तर अक्षय बंड्या आणि हा मोहित
हम्म. अमोल.
रूपक
आणि भावेश, माझे जिम मधले गुरु, आणि मी आहे तुमचा सर्वांचा लाडका सिद्धू.
माझा गुरु
सिद्धूपाजी.
मित्रांनो, बघू शकता इथे दिवाळी साजरी केल्यासारखी वाटते, कारण कंदील आणि रांगोळी वगैरे इथे काढली गेलेली आहे. आणि आता आपण अजून एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूया. पायऱ्या तर आपण चढतोय, इथे क्षणभर विश्रांती घेऊया. मित्रांनो, प्रबलगडावर आपल्याला इकडे I think पाण्याचा टाका आहे, आपण ते बघायला जाऊया.
जर पाण्याचं कुंड आहे. खरं तर इंग्रजांनी हा गड पाण्याअभावी सोडला आणि ते माथेरानला गेले आणि छत्रपती महाराजांच्या काळात हे पाणी पाण्यासाठी असे पाणी साचवण्यासाठी या गडावर असे सुंदर कुंड बनवण्यात आले.
ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणि आता आपण प्रबळगड अजून एक्सप्लोर करणार. श्वान चल पुढे चल.
जा पाणी पी जा. जसं की तुम्ही बघताय, हा समोर जो दिसतोय तो kalavantidurg पिनॅकल. आणि आपण जे आता आहोत ते प्रबळगडाच्या प्रबळगडाचा बेसिकली हा जो पॉइंट आहे प्रबळगडाचा तो आहे कलावंतीन व्ह्यू व्ह्यू पॉइंट, जिथून आपल्याला कलावंतीनचा पूर्ण पूर्ण पिनॅकल इथून आपण बघू शकतो. आणि प्रबळ कलावंती जी उंची होती ती लगभग दोन हजार दोनशे पन्नास फूट होती फूट होती. आणि जर प्रबळगडाची उंची जर तुम्ही बघितलं तर थोडासा प्रबळगड उंच आहे पन्नास फुटांनी. सो दोन हजार तीनशे फूट प्रबळगडाची उंची आहे. आणि जर तुम्ही इथून पाहताय आपला जो बेस कॅम्प होता जिथे आपण राहिलेलो तो जस्ट कलावंतींच्या खाली तिथेच आहे. आणि इथनं आपण सेकंड पॉइंट पॉइंटकडे जाणार आहोत जो असणार आहे काला बुरुज. सो इथे आपण थोडा वेळ घालूया आणि नंतर मग काला बुरुज पॉइंटकडे जाऊया.
मित्रांनो, बघू शकता इथे एक बोर्ड लावला आहे, बुरुजाकडे जाण्याचा रस्ता, घाटी ट्रेकर्स.
Right right right.
ट्रेकर्स बुरुजाकडे जाण्याचा रस्ता, घनदाट वाटांतून हा रस्ता आपल्याला बुरुजाकडे घेऊन जातो.
सो आम्ही ज्या वाटेने आलो इथे एक बुरुज दिसतोय हा, बट आम्ही सुद्धा शुअर नाही आहोत हा एक्झॅक्ट कोणता पॉइंट आहे. पण जर तुम्ही ते दृश्य बघितलं तर अप्रतिम असं दृश्य आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण राजवाड्याजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. अजून पुढचा राजवाडा आपण बघूया. आपल्याला जवळच इथेच दिसून येतो हा अजून एक राजवाडा. या राजवाड्याच्या भिंती बघू शकता, विंडोच्या वरती डिझाईन खूप आकर्षक वाटते. असं वाटते त्यावेळी जे कोणी कारागीर असतील त्यांनी दगडामध्ये कशी कोरली असेल ती डिझाईन. या भिंती बघा, हा तिसरा राजवाडा आहे आणि याच्या भिंतींच्या ह्या दगडी. मित्रांनो, चार राजवाडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हा बघू शकता, हा आहे राजवाडा नंबर एक आणि याच्या आधी आपण पाहिले ते तीन. काहीतरी नाव आहे त्याच्यामध्ये.
मित्रांनो मित्रांनो हे असं सुंदर पर्यावरणाचं ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्ही जेव्हा फिरायला येता किंवा ट्रॅकिंगला येता तर ह्या अशा प्रकारच्या ज्या बाटल्या आहेत पाण्याच्या वगैरे, काय खाऊची पॉकेट, ह्याच्यामध्ये मध्येच मध्येच कुठे डस्टबिन आहेत, त्या डस्टबिन मध्ये तरी टाका, नाहीतर जाताना तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये परत घेऊन जा. कारण हे लोक अशा बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं पाण्याच्या बाटल्या, खाऊचे पॅकेट जागोजागी टाकतात. असे सुंदर असं हे वातावरण असलेलं ठिकाण आहे आणि तिथे आपण येऊन हे असे प्रदूषण वस्तूंचं टाकून जाणं योग्य नाही. त्याच्यामुळे इथे येणाऱ्या सर्वांनी ह्याची थोडी काळजी घ्या.
मित्रांनो, आपण आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे प्रबलगडावरच्या.
आपण बघू शकता इथे पताका वगैरे लावलेले आहेत, म्हणजेच काहीतरी सण वगैरे, सणाच्या दिवाळीच्या निमित्ताने काहीतरी सोहळा पार पडला असेल छोटासा. हा दीपावली सोहळा वर्ष सातवे बघू शकता इथे लिहिलंय. जरा बाजूला
एक घोट रे मला.
काय, भक्त मुक्त भटकंती शुभ दीपावली सोहळा वर्ष सातवे की सतरावे, सातवे. आणि इथे बघू शकता पाषाणामध्ये कोरलेला आपल्याला नंदी पाहायला मिळतो. आणि इथे रांगोळी देखील आता दिवाळी साजरी झाली काही दिवसांपूर्वी, अजून बऱ्यापैकी छान दिसते. आणि इथे सुद्धा एक नंदी आहे आणि मारुतीची मूर्ती आहे, गणपती बाप्पा देखील आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची देखील छोटीशी एक मूर्ती आहे. तर आता आपण जवळ जाऊन बघूया. श्री गणेश मंदिर संयोज सौजन्य संयुक्त वन व्यवस्थापन समिती माची प्रबळ, काळा बुरुज सतराशे मीटर, दरवाजा साडेआठशे मीटर, बोरीची सोंड नऊशे मीटर, तलाव पन्नास मीटर, गणेश मंदिर शून्य मीटर जे की आता आपण पाहिलं ते, आणि सहदेव सावंत स्मृती प्रित्यर्थ या इकडे या दिशेला आहे.
तोंड गणेश मंदिर जातो मागे त्या मार्गाला तिकडे
आपण जाऊया आता काही वेळातच तिकडे जाऊया. ही सर्व ठिकाणं आपण एक्सप्लोर करणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडचं पाणी जवळपास संपलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला लवकरच परतीच्या प्रवासाला जावं लागेल, कारण पाण्याअभावी आपण अजून ट्रेक नाही करू शकत. जर तुम्ही येत असाल तर पाणी जास्तीत जास्त सोबत आणा, म्हणजे जेणेकरून तुम्ही खूप वेळ या गडावर घालवू शकता.
काहीच नाही पाणी.
आम्ही सुद्धा पाण्याचा शोध घेतोय. आमचे ट्रेकर्स पुढे पुढे जाऊन जिथे कुठे पाणी मिळेल अशी जागा शोधत आहेत. श्वान देखील आमच्या पूर्ण ही ट्रेक सोबतच आहे. ही एक आश्चर्याची गोष्ट आम्हाला सुद्धा वाटते. मित्रांनो, पाण्याअभावी आपल्याला पायपीट करावी लागते आणि आपण पाण्याच्या शोधात चाललोय सर्वजण. आपली गँग इथे त्यांना विसावा घेण्यासाठी बसवलंय, कारण त्यांना खरं तर पाण्याची गरज आहे. ही वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून तुम्ही पाण्याचा साठा सोबत नक्की घेऊन या.
एकदम थंड आणि स्वच्छ.
हा मित्रांनो, अखेर आम्हाला पाण्याचा शोध लागला आणि बघू शकता इथून आपले सर्व सवंगडी पाणी भरत आहेत. झऱ्याचं पाणी आहे आणि निव्वळ एकदम शुद्ध पाणी आहे.
बघू शकता पाण्याची क्लॅरिटी बघू शकता.
पाणी बघा, अतिशय क्लिअर आणि खूप थंड असं पाणी आहे, थंड आहे, अतिशय सुंदर असं.
हो, थंड पाणी आहे. अरे एवढ्या गरमीच्या वातावरणात आपल्याला थंड पाणी मिळालं, देवाचे आभार मानले पाहिजे आपल्याला.
म्हणजे नाही नाही
ओके मित्रांनो, बघू शकता या दगडीखाली काहीतरी आम्हाला दिसतंय.
हो ना.
I think खेकडा असावा आणि आहे तो म्हणजे खेकडा. खेकडा चिंबोरा. वाव, चिंबोरा.
हा आहे जंगलातला खेकडा, नॅचरल ओरिजिनल.
खेकडा.
कडे कपाडातली जी चिंबोरी म्हणतात ना, ती ही ओरिजिनल चिंबोरी आहे.
हा हा, अच्छा, ती काय आहे, मेल आहे की फिमेल आहे?
फिमेल आहे, फिमेल आहे.
अच्छा, त्यांना व्यवस्थित सोडून द्या. Bye bye चिंबोरा,
Bye bye, see you, bye bye.
happy journey, चिऊ. मित्रांनो, इथे I think हे तलाव आहे, पण याच्यामधलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. काय सीन आहे यार, असं वाटतं एखादी शॉर्ट फिल्म बनवावी या ठिकाणी आपल्याच कलाकारांना घेऊन. मित्रांनो बघू शकता तलाव बऱ्यापैकी आटलेला आहे.
तलाव म्हणजे वरतून आपण चालत आलो त्याच्यावरून, नदी कुठं आहे, घरातच आहे ते.
खूप दाट झाडी आहे आणि त्यातून वाट काढत आपण चाललोय, पण मज्जाही तशीच येते आम्हाला. एवढ्या गरमीमध्ये एवढा थंडावा या दाट झाडीमध्ये आम्हाला अनुभवता येतोय. यापेक्षा अजून काय पाहिजे पिकनिक दरम्यान. हा, तेच लोकेशन बघूया आपण. काय बोरीच्या तोंडेकडे चौदाशे मीटर वर इकडे दरवाजा आहे बुरुजाकडे. ओके, आणि इकडे मंदिराकडे, जे तिथून आपण जाऊन आलो इकडे बोरीच्या तोंडीकडे. तर आता आपण जाऊया बुरुजाकडे. आपण मगाशी एक बुरुज पाहिला आणि आपण तिथून गेलो सुद्धा होतो खाली, पण त्या बुरुजापर्यंत जाण्यासाठी मार्ग खूप खडतर होता आणि मार्ग नव्हताच असं म्हणायला काही हरकत नाही, आणि खूप कठीण होता तो, म्हणून आपण ती तिथे जवळपर्यंत खूप जाऊ नाही शकलो. आता बघूया इकडे सुद्धा बुरुज आहे, तो बघूया आपण. तिथे आल्याच्या नंतर आपल्याला काळा बुरुज, काळा बुरुज साठ मीटर माची प्रबळ. मित्रांनो इथे आल्याच्या नंतर आपल्याला एक बोर्ड पाहायला मिळतो, त्याच्यावरती लिहिलंय बुरुजाकडे जाण्यासाठी आठशे पन्नास मीटर आणि इकडे इर्शालगडाकडे जाण्याचा मार्ग आहे पंचेचाळीस मीटर ओनली.
मित्रांनो, आपण येऊन पोचलोय इर्शाळगडाचा दरवाजा आणि इथे बघू शकता हे काय आहे,
तरी माझी संपव. लॉक आहे तो, लॉक.
हे काहीतरी आहे जात्यासारखं. आपल्याला जर जातं माहीत असेल चक्की तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, हेच बोर्ड पाहून आता आपण परत आलो. आपण बघितलं का आपल्याला गोल गोल काहीतरी दिसलं, पुढे रस्ता नव्हता. आता आपण इकडे बुरुजाकडे जाऊया. मित्रांनो, इथे बघू शकता आपल्याला काय भारी तलाव या ठिकाणी पाहायला मिळालं.
हे हे इथं हे बोलले हे काय पाण्याअभावी इंग्रजांनी सोडले. हे छान बोलू
प्रत्येक त्याने ठेवलंय काय?
एक मिनिट
ते कटले आहेत.
स्टार्ट.
याचा अर्थ पाणी इथे जाम वेळ असते लागतं.
मित्रांनो, आज प्रबळगड इंग्रजांनी पाण्याअभावी इथून सोडून गेलेले आणि मग इथून ते राम इथे गेले कुठे माथेरानला. आणि नंतर त्याच्यानंतर छत्रपती महाराजांनी हे पाण्यासाठी जे या गडावर राहत होते तेव्हा पाण्यासाठी ही बनवलेली कुंड आहे.
मित्रांनो, आपण आता एक पाहिला तो छोटासा पाण्याचा टाक्या आणि त्याच्यानंतर इथे आल्याच्या नंतर अजून एक आहे, पण इथलं पाणी मात्र खराब आहे. अजून एक्सप्लोर करूया आपण, बघूया अजून काय मिळतंय का. अशा प्रकारे आपल्याला इर्शाळगड आपल्या समोर दिसतोय. जो समोरचा आपल्याला डोंगर दिसतोय तो इर्शाळगड पाहू शकता आपण, पण खूप फॉग असल्या कारणामुळे आपल्याला कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसत नाहीये.
इथे राहिलेले राहतात रे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुरुजाच्या दिशेने आलो होतो, काळा बुरुजच्या दिशेने, आणि इथे येऊन रस्ता भरकटलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे की इथून दिसतोय आपल्याला बुरुज आणि दरवाजा देखील इथून दिसतोय. त्यासाठी आपले cameraman mister Bhavesh Patil action camera घेऊन पुढे गेलेले आहेत, पण आपल्या तिथपर्यंत जाण्याचा मार्ग आपण चुकलेलो आहोत. तर तिथली दृश्य आपण या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. तोपर्यंत बाय बाय. आता आम्ही थोड्याच वेळात परतीच्या प्रवासाला निघणार आहोत.
हॅलो रे.